आपली लाकडं पण येतील हा? अरे भरलेली नाही, पाऊस नाही म्हणत.
बातमी आहे तुफान पावसासंदर्भातली. राज्यभरात अवकाळी पावसानं धुडगूस घातलाय. अशातच कोकणात ढगफुटी सदृश्य पाऊस पडलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात येणाऱ्या अनारी गावात धडकी भरवणारा पाऊस पडलाय. पावसाचं रौद्ररूप पाहून ग्रामस्थ भयभीत झाले. या मुसळधार पावसामुळे अवघ्या तासाभरात येथील ग्रामस्थांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पावसानं चिपळूण तालुक्याला झोडपून काढलं असून अनारी ग्रामस्थांनी प्रथमच पावसाचं रौद्र रूप अनुभवलंय. अनारीच्या डोंगरात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला, त्यामुळे शेतकरी भयभीत झाले. या पावसामुळे नदी नालेला पूर आलेला आहे. मे महिन्यातच आलेल्या या अवकाळी पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. अनारी गावात पूल बांधकामाचं काम सुरू होतं, याचं साहित्य देखील या पावसामुळे वाहून गेले. तर या पावसामुळे अनेक रस्ते देखील पाण्याखाली गेले. यामुळे गावांचा संपर्क तुटलाय. येथील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. एका तासात 110 मिलीमीटर पाऊस पडला असल्याची नोंद झाली आहे. त्यामुळे अनारी भागात ढगफुटी झाली आहे असं इथले ग्रामस्थ म्हणत आहेत. दरम्यान येत्या 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. सर्वांनाच प्रतीक्षा असलेल्या मान्सूनचं आज काल अंदमानमध्ये आगमन झालेलं आहे. अंदमान निकोबार, मालदीव या भागात मान्सूनचं आगमन झालंय. हवामान विभागानं याबाबत माहिती दिली आहे. 31 मे रोजी मान्सून केरळच्या किनारपट्टीत दाखल होईल, तर महाराष्ट्रात मान्सून 11 जूनला दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यावर्षी मान्सूनचा पाऊस जवळपास 106% होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर कोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भात पुढील 2 दिवस पुन्हा अवकाळी आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूरसह विदर्भात 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलाय. मे महिन्याचा पहिला पंधरवडा उलटलाय, मात्र कडक उन्हाऐवजी विदर्भात सातत्यानं अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं सत्र सुरू आहे.